मग टाकू का आज डाळ? हां शांताबाई, वड्याची डाळ टाकू का? बापा टाक ना, तर मला कशी विचारून राहिली ललिता? बापा विचारीन नाही तर का? वड्या एकटीने टाकून झाल्या असत्या तर नाही विचारले असते. हां नाही तर बरोबर आहे शांताबाई. हां माझ्या घरी यायचा विचार नसेल वडी टाकायसाठी. इथं बहीण हो म्हणून आल्या का का? नाही नाही ललिता, मी तशी काही नाही म्हणत. तू काही ना काही विचार आणते बाबा आपल्या मनामध्ये. हां दरवर्षी तर येते ना मी वड्या टाकायला, पापड बनवायला येते की नाही येत सांग. मग काहून असे म्हटले हां की मला का विचारते म्हणून? तशी नाही, आता आम्ही इथं तिघी जणी बसली आहोत, मलाच विचारून राहिली म्हणून म्हटले मी. नाही नाही तुम्हाला तिघीं नाही म्हणत आहो ना मी. आता मग तशी म्हणणं माझ्या एकटीच्याच नाव घेतले ना बोलले, मग ह्या दोघे जणी का समजतील? आम्हाला तर नाही बोलवलं बा ललिताने, कशाला जाऊ आम्ही ललिताच्या घरी, अशा नाही बोलतील का? नाही नाही सगळ्यांनाच म्हणून राहिले ना मी. नाही नाही ललिताताई, शांतताई बरोबर म्हणून राहिल्या. तुम्ही ना फक्त शांतताईचंच नाव घेतले, आम्ही नाहीत बापा वड्या टाकायला. नाही हो रजनी, नाही नाही. घे बापा आता विचारते. रजनी, दुर्गा, टाकू का मी वड्याची डाळ टाकू? आता मी म्हणीन की माझ्या जमत नाही तर नाही टाकशील का? काम नाही जमत दुर्गा तुझ्या? हा काही यायच्या नाही आहे माझ्या घरी? नाही आहे विचार यायचा तर नको येऊ. नाही ना हो, येईल ना ललिता, दुर्गा येईल. ते सहज विचारून राहिली तुला का मी नाही म्हणीन तर तू डाळ नाही टाकशील का, असं आहे तिच्या. नाही नाही शांतताई, तुम्ही काही म्हणा, तिचा विचार नाही आहे याचा. टाका ना दुर्गाताई, टाका टाका, येऊन नाही तर का? येतो गड्या मी. हां मग माझ्या घरी नाही आल्या ना मग तेव्हा सांगेन मी तुम्हाला. आता बोलवशील तर येऊन नाही तर का? बोलवते नाही तर का? मी कधी वड्या पापड टाकते तर माझ्या घरी या नाही तर काऊन दुर्गा? हां तुझ्या घरी कोण नाही येत सांग का? आता मागच्या वर्षी ललिता नाही आली होती ना? काय दुर्गा, हां मोठी शहाणी आहेस तू, आली नव्हती का मी वड्या टाकायसाठी? वड्या टाकायसाठी आली होती, मग पापड लाटली तर कुठं आली होती? हो तर मला ताप आला होता ना, मग कशी कशी येईन मी? हो ना, आता तब्येती वगैरे खराब राहिल्या तर मग कसा कसा येईल माणूस? हां टाक ना ललिता, टाकून दे, मग परवा ना माझ्या घरचे पापड होतील. शांतताई परवा नको बनवा ना पापड तुम्ही. हां काऊन हो ललिता, परवा काम नाही? दोन दिवस लागतील ना वड्या टाकायला. बापा ललिता, किती पायल्याच्या वड्या टाकून राहिली तर तू दोन दिवस टाकीन म्हणते तर? टाकीन म्हणतो तीन पायल्याच्या वड्या. बापा बापा, तीन पायल्याच्या वड्या? एवढ्या मोठ्या वड्या लागतात का? हा जीव पायला दोघे जण आणि तीन तीन पायल्याच्या वड्या टाकते. दोघेच कसे आहो शांताबाई आम्ही? हा माझा पोरगा आहेच नाही का? तो तर तिकडे शाळा शिकते ना, आता येईल नाही का उन्हाळ्यात? एक महिन्याच्या सुट्ट्याच राहतात त्याला उन्हाळ्यामध्ये ना, मग मधा मधामध्ये येत राहते. त्याला वडीची भाजी खूप आवडते. तरी पण बापा ती तीन पायल्याच्या वड्या खूप झाल्या ना. पौर्णिमानं सांगितलं ना माझ्या पोरीनं, आई म्हणते माझ्यासाठी पायली भराच्या वड्या टाकशील म्हणते. येणार आहे का पौर्णिमा? हो येईन म्हणते बापा, आता कधी येते तर का माहीत. मागेच दिवाळीमध्ये येतो येतो करत होती ना, आली नाही. ललिता तू तर मागे म्हणत होती ना या वर्षीचा शेवटचा वर्ष आहे म्हणून जावयाचा, पंधरा वर्षाची नोकरी झाली म्हणत होती ना, मिलिटरीमध्ये आहेत तर. हो झाली, आता पुढच्या महिन्यामध्ये काहीतरी कंप्लीट होणार आहे म्हणून ते नाही आले दिवाळीमध्ये. असा म्हणजे सगळे जण येतील. हो आता सगळे जण येतील. मग तुझ्या नातू झाला का दोन वर्षाचा? नाही नाही दीड वर्षाचा झाला. आता ना खूप आठवण आली त्याची मला. फोनवर वगैरे बोलते म्हणा, व्हिडिओ कॉल वगैरे करते.
चला ना बाबा, आता घरी जायचं नाही आहे का? इथंच बसायचं आहे का? हो, किती वाजले का बापा? बापा हे कोणता सुपारी आणतो म्हणलं ना, पक्के गेले तर तिकडेच आहे ना, का करून राहिले तर? कोणता आहे का नाही आहे तर सुपारी राहू दे नसेल तर. बापा कोणता सुपारीसाठी गेली तर पक्कीच लटकली. हा मस्त गोड गोड चहा पाजून दिली, गोड गोड तोंड करून दिली. जास्त गोड झाला होता का चहा? आमच्या इथल्या आईला ना गोड चहा पाहिजे, तर आता सवय झाली मलाही जास्त गोड बनवायची. नाही हो कोणता नाही झाला होता जास्त गोड, असा नाही तर कसा पाहिजे तर चहा? तो पाण्यासारखा पिऊन नाही हो बापा आपल्याला. बापा ना कोणता सुपारी आणायला गेली होती ना, का करत बसली तर तिकडे? काही नाही ताई, नाश्त्या नुसत्याचे भांडे होते चहा वगैरेचे, नेऊन ठेवले तिकडे घासायसाठी. पापड बनवला तर ते गंज बिंज ताट्या तुट्या त्या होत्या ना घासायच्या, नेऊन ठेवली सगळे भांडे. सुपारी घ्यायसाठी ना गुड्डीला पाठवली आहे, बस आता येतही असेल. हट बाईच्या आहे कोणता, आता नव्हती सुपारी तर राहू दे, काही कोणाला आंबला आहे तेवढा सुपारीचा? हो हो राहू दे कोणता राहू दे, आता कसा तोंड गोड गोड झाला म्हणून म्हणली बापा. आता नव्हती घरी सुपारी तर कशाला पाठवली गुड्डीला? नाही नाही, कोणी येऊन जातात ना, पाहिजे आपल्या घरी सुपारी. कसं मी खात वगैरे नाही ना, त्याच्यामुळे माझ्या लक्षातच नाही राहत, ते संपूनही जाते, लक्षात राहतच नाही की सुपारी आहे की नाही आहे म्हणून. आता आधी आई खात होत्या, आता त्याही नाही खात. आता मी डाळ टाकत आहो हं कोणता, उद्या येशील वड्या टाकायला? हो येईन ना येईन. ललिता का म्हणता शांतताई? मी का म्हणते, तू तीन पायल्याच्या आहेत म्हणते ना वड्या टाकायच्या, आता टाकून दे पूर्ण डाळ. हं होते ना उद्या टाकून होतात वड्या. डाळ कशानं पिसणार आहे मग? हे दारवाटी मशीन तिच्याने, तेवढी तीन पायल्या डाळ कोण वाटते बाबा पाट्यावर. हो तेच तर म्हणते, तर मग टाकून होतात ना एका दिवशी होतात तीन पायल्याच्या. आपण आता चार पाच जणी झाला इथंच, अजून सूर्यकांताला विचारून घेशील येते का तर. आणि तुझी ननद, तुझ्या नंदेला नाही बोलवशील का? हो बोलवीन ना बोलवीन. मग पाच सहा जणी राहू तरी होऊन जातात होऊन जातात, टाकून दे एकच दिवस होऊन जातात. मग परवा मी पापड बनवून घेईन. तशी करू का मग तीनही पाहिल्या डाळ टाकून देऊ? हो ना, बाबूराव भाऊला थोडासे पिसून दे म्हणशील डाळ. हो तेच फिरवतील मशीन. मम्मी मम्मी पाय आली वाटते गुड्डी, आण कोणता लवकर आण बरं सुपारी, जाऊ दे बाबा घरी, खूप वेळ झाले. हो हो आणते आणते. किती वाजले कोणता? आता ना ताई साडेतीन झाले. बापरे साडेतीन वाजून गेले. चल बाबा, राधा ताई उठल्या असतील, चहा वगैरे बनवा लागेल. आणि पटकन आण बरं सुपारी, जाऊ दे. हो आणते आणते. मी तर म्हटली आणायला गेल्या का का बाबा तुम्ही लक्ष्मीला? नाही वहिनी, मी नाही गेले. म्हणत होत्या माझी काका सासू जा म्हणून आणायला, नाही म्हटले मी नाही जात म्हटले. कोण कोण गेले तर मग? माझ्या फुफे सासू गेल्या. हो का? ना हे नारायणची मामी नाही गेली का? नाही नाही त्या नाही गेल्या. बाकी नारायण बापूजी गेले, पांडूचे पप्पा गेले, ते मामाजी गेले, पाच सहा जण गेले ना. मग ते सेवन सीटर गाडी आहे, मग लक्ष्मीलाही पाहिजे ना जागा अजून तिच्या सामान बिमान. हो बरोबर आहे. तो लकी गेला तर हा रडत होता, मी जातो मम्मी म्हणून.
खूप वेळपर्यंत रडला बापा. मग याला समजाव समजाव केली आणि इथं झोपवली याला. आता बस माझाही डोळा लागला. नुसती ना वहिनी अशी झोप झोप लागते.
हो, आता लग्नाचे ते मांदरवाडे लागतात ना, दोन तीन दिवस तसंच वाटेल, झोप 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 झोप.
हो ना, आता तुम्ही आवाज दिला म्हणून, नाही तर माहीत नाही अजून किती वाजेपर्यंत झोपत राहिली असती तर.
आणि गंगू मावशी काकूच्याच घरी आहे का?
हो, त्या तिथंच थांबल्या आहेत. कुठून घरूनच आल्या का कुठं गेल्या होत्या?
नाही ना, कुंताच्या घरी गेली होती पापड लाटायला.
हो का, झाले का मग पापड बनवून?
हो झाले ना, चार पाच जणी होता ना आम्ही.
कुंता वहिनी आमच्या घरी नाही आली ना बोलवायला? मी बोलवली तर नाही आल्या म्हणून नाही आल्या असतील नाही बोलवायसाठी?
नाही नाही कावेरी ताई, तसं काही नाही. आता कुंताला वाटलं नारायणच्याच घरी असणार तुम्ही आणि पाहुण्या बिवण्या आहेत ना, त्याच्यामुळे काही सांगितलं नाही म्हणे.
हो, सांगितला पण असते की नाही तर माहीत नाही गेली असती की नाही तर. असं मगाशी ना असा वेगळाच वाटत होता, असा वाटत होता काही कामं नाही करावा आणि चुपचाप झोपून जावा. आत्ता बरा वाटून राहिला.
झोप नाही होत लग्नामध्ये म्हणून, आणि मसाल्याचा खाना त्याच्यामुळे तसा वाटते.
हो, झोप नाही होत नाही तर का, तीन दिवस झाला, तीन का चार दिवस झाला, दररोज बारा एक वाजत होता झोपायसाठी. आणि मग लवकर उठा सकाळी. किती पायल्याचे बनवला पापड?
दोन पायल्याचे बनवले ना पापड.
हो का?
तुमचे तर झाले बापा वड्या पापड गिपड सगळे.
हो, या लग्नाच्या घाईनं बनवून टाकली. वहिनी तुम्ही कधी बनवता पापड?
पापड आता पाहावं लागेल, तांदूळ टाकायचे याच्यावर पापडाचे.
मागेच म्हटली वहिनी तुम्हाला टाकून द्या पापडाचे तांदूळ म्हणून, मी बनवली तेव्हाच, तर टाकले नाही.
कुठं बापा, मी इकडे तिकडेच जात होते ना, लग्न बिग्नच होते तर त्याच्यामुळे मग नाही जमलं. आता आज वड्याची डाळ टाकत आहो, उद्या वड्या बनवणार आहे.
हो का, उद्या वड्या टाकून राहिल्या का?
हो तर याल उद्या, त्याच्यासाठी चाली सांगायला.
हो ठीक आहे ना, येईन येईन.
हे आणायला गेले तर आजच वापस येणार असतील ना?
हो, आजच येतील वापस. आता जेवण खाण करतील आणि निघतील, येऊन जातात सायंकाळपर्यंत वापस. मा पण वहिनी उद्या वड्या टाकायसाठी म्हणता, पण कथा आहे ना उद्याची, सत्यनारायणची कथा आहे तर कसा तर वहिनी मग?
उद्या आहे का कथा?
हो ना वहिनी, उद्याचीच कथा आहे.
हां, ते बारा एक वाजे राहील ना कथा?
हो, बारा एक वाजे राहील, पण सकाळी कामं बिमं करायला तर जावं लागेल ना. आजच तर माझे काका सासू म्हणत होत्या घरी नको जाऊ आता थांब, सगळे पाहुणे इकडेच आहेत, कशाला घरी जाते, इकडेच कर खा असे म्हणत होत्या. तर मी म्हटली येईन म्हटले सायंकाळी, तर आता सायंकाळी तिकडेच जाईन.
हो मग नाही जमावायचा नाही का उद्या? आता कथा आहे तर कामं बिमं तर करावंच लागते, बरोबर आहे. चल बाबा आता जाते मी, डाळ वगैरे भिजू टाकते, मग रात्रीच धुधा करून ठेवावं लागेल उडदाची डाळ.
आणि थांबा ना वहिनी, चहा बनवते ना आता, मी झोपून उठली तर आळस आळस लागून राहिला, चहा बनवते थांबा.
नाही नाही आता चहा नाही पेत बाबा, आताच कुंताच्या घरी नाश्ताही झाला, चहाही झाला, पापडाचा पीठही खाल्ला, असा पोट भरल्या भरल्यासारखा लागत आहे. रात्री आता जेवणही करते की नाही तर माहीत नाही.
कशाचा नाश्ता केला तर?
पोहे बनवलं होतं आणि पापड बनवला तेव्हा पीठही खात होता, मस्त चवी देत होता तर थोडा थोडा. आता कुठे सहन होते का जास्त पीठ खाणे, तरी तीन चार पापडाच्या खाल्ली मी. मस्त दही बी टाकला होता आणि छान वाटत होता.
उकडल्या पिठाचा बनवला की आक्षीचा बनवला पापड?
आक्सीचे बनवलं ना ते उकडल्या पिठाचे बनवतील तर कोण खाते पीठ? कोणी नाही खात. आक्सीचे छान छान होतात पापड.
थोडासा प्या ना तर दोन घोट, जास्त नाही पण.
नाही नाही कावेरी ताई, आताच पेली ना, बस इकडे झाली. तुम्ही प्या आता झोपून उठल्या तर.
बघतो मग आता का होते तर उद्या मग वेळ मिळेल तर येऊन जाईल.
अहो पहा बापा आता. अले अले लाडूबाईला आज मी धरलीच नाही हो, पकडलीच नाही बाबा, पकडलीच नाही मी तर. अच्छा अच्छा, ओ, ओ पकडली नाही बेटू. ओ ओ माझी मामी कुठे गेली? मला आज मामीने पकडलं नाही अशी म्हणत होती. ओले बापाले.
वहिनी अशीच बोला म्हणते, हं, माझ्यासोबत बोलत राहा म्हणते.
हो बेटू बोलत राहा म्हणते तू. हो मग बोलत राहा ना मम्मी म्हणा. हो माझ्यासोबत.
आज ना वहिनी चांगली झोपलीच नाही.
गरमी वाटत असेल ना आता, आणि त्याच्यामुळे ना झोपत नसेल. तुमच्या भावाला म्हणली मी तो कूलर सुरू नाही होत आहे तर दाखवा म्हणून. त्या रूम मध्ये कूलर पाहिजे. आता पंख्याची हवा ना गरम वाटते.
हो म्हणूनच असेल, हं, झोपलीच नाही आज. आणि आता किनकिन किनकिन करत आहे.
तुम्हालाही नाही झोपू दिलं असेल नाही?
नाही मी तर झोपली म्हणा तशी. अं, सोनू वगैरे होता ना त्यानं पकडलं, झोपली मी दोन एक तास. वहिनी आतापर्यंत पापड झाले का?
नाही नाही पापड तर हो अडीच वाजले असतील झाले तर. मग पोहे बनवलं, नको बनवू म्हणलं, आता पापडाचं पीठ वगैरे खाल्ला होता, नको बनवू म्हणला तर नाही ऐकली. पोहे बनवलं आणि चहा ठेवलं तर मग लागते ना एक तास त्याच्यामध्येच गेला.
हो तेच तर म्हटली मी बापा, म्हटली तीनही वाजून गेले तरी वहिनी याच्याच आहे.
नाही नाही अडीच वाजेच बनवून झाले होते पापड, मस्त जमले वगैरे छान पापड.
हो का? किती बाया होत्या?
हा होती ना, आली होती ललिता, रजनी, दुर्गा, मी चार जणी होता बाबा आम्ही. ना कुंता, कुंताची पोरगी होती.
हा कुंता वहिनी तर लाट्या वगैरेच करून देत राहिले असतील, पीठ चुरचार.
हो तिला तोच काम होता. थोड्या वेळ गुड्डीने लाटू लागला आणि मग बाळू टाकायचं काम करत होती. आम्ही चार जणी लाटला.
अं, किती पायल्याचे होते ते पापड?
अडीच पायले तांदूळ टाकलो म्हणे, पण दोन पायल्याचे झाले असतील. अदलिक तर पीठ असा खाण्यामध्येच गेला.
बापा वहिनी एवढा पीठ खाल्ला तुम्ही?
हो गेला असेल अदलिक पीठ खाण्यामध्येच. पीठ खाल्लाच होता तर तिला पोहे नको बनवू म्हणलं तर नाही ऐकले, पोहेही बनवला.
वहिनी तुम्ही तांदूळ भिजू टाकलं म्हणत होते ना?
हो टाकली ना, आता उद्या सकाळी काढीन, मग सायंकाळी लावून आणीन ना परवा बनवून टाकीन पापड. गहू पण धुवा लागेल शेवयाचे, एकासोबतच लावून आणून घेईन. उद्या अजून ललिताच्या घरी वड्या टाकायला जायचं आहे.
ललिता वहिनी टाकून राहिली का उद्या वड्या?
हो उद्या टाकतो म्हणे, याल म्हणे. आता जावं लागेल थोडा वेळ तरी. मग माझ्या वड्या पापड आहेत ना बनवायचे. नुसती अंगावर झोप घेते, हा अंगावर झोप घेते बाई. चला बापा आता तुम्ही जुजू गाई कला, मी आता कामं करते बेटा. बापा बापा झोपही होऊन गेली बाईची.
तसेच वहिनी ते धरला का असे डोळे लावते. हा आणि आता ठेवतो म्हटलं तर बा उठून गेली.
चला बाई खेलू कला खेलू कला, मी भांडे घासते बेटा. हं, माझी झाडू लावायची आहे, सायंकाळचे काम आहे, तुम्ही खेलू कला मम्मी सोबत.
ठेवा ना वहिनी इथंच ठेवा, ह्याच पलंगवर ठेवा, मस्त उजेड बिजेड दिसते, बसते हिच्याजवळ मी.
हो हो इथंच ठेवते. आता बाईला पाळणा पाहिजे, आता बारसा झाल्याशिवाय बाईला पाळण्यात टाकता नाही येत. पाळण्यात टाकला राय मग हं झोके देत.
हो वहिनी खरंच पाळणा पाहिजे.
आता करू ना बाईच्या बारसा करू नाही बेटा, दोन चार दिवसात होते सव्वा महिना, मग करू बारसा.
ललिता झाली ना ते डाळ पिसून? आ- आणून घे इकडे.
झाले का पिसून?
हो झाली झाली, पूर्ण पिसून झाली. ते मशीन खोलखाल करून हा पा धुवून टाक, नाही तर मग अ, खरकटेल.
हो तर खोलून काम नाही दिले थोडाशी.
बघ आता तेवढी डाळ पिसून दिलो मी, अजून धुवून काम नाही दिला म्हणते. झाला का तुझा स्वयंपाक? हं? दे ना, मला वेळ होते ना जायला, जेवण दे पटकन.
हो ना बाबा, पाच मिनिट तर थांबा.
बघ तेवढी डाळ पिसून झाली माझी, हा, आणि तुझा स्वयंपाकच व्हायचा आहे.
झाला ना हो, नुसते तुम्हीच तर बोलवत होते. ललिता बघ डाळ बरोबर पिसत आहे की नाही, चटरी तर नाही आहे. हं, तीन वेळ तर आवाज मारत होते, एक वेळ तर ठोकर ठोकरच पिसले नुसते.
आता मला माहित होता का कसं पिसतात म्हणून? पिसून दिलो त्याचा काही नाही आहे, असं पिसून दिलं ना तसं पिसून दिलं लावते तिथं.
अहो थोडं खोलखाल करून टाका ना ते मशीन. हां, माणसाची ताकद वेगळी ना बाईची ताकद वेगळी राहते. खोलून द्या थोडीशी आणि नाही का समोर ना पलंग नेऊन ठेवा, बस एवढा काम करून द्या. मी तोपर्यंत ताट बनवून देते आणि तुमचा टिफिन वगैरे बनवून देते.
अरे बाबा उशीर होईल ना मला.
हां काही नाही होत ना, एखाद्या दिवशी अर्धा तास उशीर झाला तर.
तो माझा मालक बोंबलत नाही का मग? हं? दररोजच्या राहते म्हणते तुझ्या.
म्हणजे दररोज तुम्ही लवकर नाही जात का? हां उशिरा जाता घरून तर लवकरच निघता ना तुम्ही तर.
अरे आता जाताना मग कोणी मिळतात तर त्यांच्यासोबतच बोलत बसते माणूस, तर होऊन जाते कोणत्या कोणत्या दिवशी थोडासा उशीर.
असा मस्त काम आहे तुमच्या तर. आणि आता काम आहे थोडासा काम सांगते तर उशीर होईल म्हणता.
हा हा नेऊन देतो बाबा. कोणती पलंग नेऊन देऊ?
अहो ते नेवाऱ्याची पलंग न्या ना समोर. आता येतील ना बाया, सांगितले आहो ना लवकर याल म्हणून वड्या टाकायला. किती वाजले बाबा?
वाजले तरी साडेनऊ झाले. ते डाळ वाटून झाली ते झाकझुक करून ठेव ना.
हो हो झाकते झाकते मी, तुम्ही फक्त ते मशीन खोलून द्या आणि पलंग नेऊन ठेवा समोर, बस एवढा काम करून द्या.
हम्म ठीक आहे, लवकर ताट बनव आणि टिफिनही पटकन बनव.
हो बनवते बनवते. असं उभा कागद काम नाही ठेवल्या, पडतील नाही का या वड्या? नाही पडत ना, बरोबर ठेवला आहे कागद, नाही पडत. टाकू लागा नाही येतात, टाकू लागतो ना बाबा. अ ललिताबाई वड्या ठोकळ होतात का बारीक होतात? आणि चालते बाबा मला चालते, कसं आहे ठोकळ बारीक सगळे चालतात. नाही कोणी कोणी मग ठोकळ होतात ठोकळ होतात म्हणतात की नाही म्हणून विचारते. नाही नाही जसे टाकता येतात तसे टाका, असं पाहिजे बाबा, नाही तर कोणी कोणी घनघन करतात. याच्यात का घनघन करायचं आहे? नाही ललिताताई माझ्या हाताच्या ना थोड्याशा ठोकळच होतात वड्या, तर मग मला म्हणतात हां ठोकळ काढून टाकते ठोकळ काढून टाकते, थोडासा बारीक टाक म्हणून. आत्ताच रजनीनं म्हटलं. बघा बापा चांगल्याचा जमाना राहिलाच नाही, चांगल्यासाठी बोलला तर वाईटच घेऊन घेतात. आता मी म्हटले थोडीशी बारीक बारीक टाक, हं? मग तुलाही बारीक बारीक टाकता येते, नाही तर तशीच सवय पडते. नाही हो रजनी आता टाकून राहिला ना, जमल्या आता बारीक बारीक टाकत आहेत. ललिताबाई शांताबाईला नाही बोलवलं? बोलवली ना, आता त्यांच्या घरी बाई काम आहेत, डिलिव्हरीची एक तर बाई आहे, हां दोन दोन स्वयंपाक करावा लागतात, तिला द्यावा लागते वेगळा, मग वेळच लागते ना. येईल येईल येईन तर म्हणाले शांताताई तर येतील म्हणा, पण हे तुमची ननद कावेरी तिला नाही बोलवलं का? गेली होती कालच तर गेली होती कुंताच्या घरून येता येता. तर बघीन म्हणत होत्या आज त्या मंजुळा काकूच्या इथं कथा नाही आहे का सत्यनारायणजीची, आली का तर लक्ष्मी आली? हो ना कुंता, काल सायंकाळीच तर आले. तर आज का तर कथा आहे म्हणत होते बाबा. हम्म कथा आहे तर कुठं कावेरी येईल? नाही येणार. आता आपल्या काका सासूच्या घरी जाईल नाही का? कामं बिमं कथेच्या दिवशी कामं बिमं राहतात ना. हो तशाच म्हणत होत्या वगैरे म्हणा. तर मग मी म्हटली पा बापा जमेल तर या, नाही तर नको. कावेरी ताई म्हणत होत्या की कुंता वहिनीनं बोलवलं नाही म्हणून पापड लाटायसाठी. हा म्हणलं असेल तिनं की कुंता वहिनी आली नाही पापड लाटायला आमच्या घरी म्हणून काही मला बोलवलं नाही असे तर म्हटलं नसेल, मी सांगतो. हो हो कुंता अशीच म्हणत होती. मी म्हटले तसा काही नाही आहे, आता नारायणचं लग्न होता ना, तर आता म्हटली तुम्हाला नाही तरी तिथंच त्यांच्या घरी राहणे होता. आणि म्हटलं आणायला जाते का का जाते असं मनात विचार आला म्हटलं कुंताच्या, म्हणून काही बोलवायला आली नाही म्हणलं. कावेरी नाही गेली होती लक्ष्मीला आणायला? नाही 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 गेली होती. मस्त काल दिवसभर झोपलो म्हणत. मी गेली त्यांच्या घरी तर आवाज दिली तेव्हा उठल्या. हो बाबा लग्न राहिला ना, लग्न संपला की मग झोपच लागते. सूर्यकांत ताई तुमचे ब्लाऊजचे पैसे आणून दिले का? हं? त्या दिवशी बारा वाजेपर्यंत तिचा ब्लाऊज शिवून दिले ना. कुठं बाबा नाही आणून दिला, आपल्या पोराला पाठवलं ब्लाऊजसाठी आणि कुठं आणून द्यायचीच आहे. हम्म द्यायलाच नाही पाहिजेत होता. पहिले पै बाई पैसे टाक मग ब्लाऊज नाही. हा आता कसं राहते गावगाड्याचं काम, आता तशी म्हणेन तर फुगून जाईल ना, बोलायची विसरूनच जाईल माझ्यासोबत, बोलणारच नाही बापा ते. नाही पण समजायला पाहिजे ना. हं? चल बापा अर्जंटमध्ये माझा ब्लाऊज काढून दिला तर पैसे देऊन नेऊन देतो का? तिच्याजवळ आता पैसे नाही आहेत, लग्नामध्ये तिचे पैसे झालेच नाही. बघतो आता एक दोन दिवस वाट, मग जाईन मागायसाठी. आणि याच्यानंतर तर शिवून नाही देणार बापा. नाही दुर्गा नाही आली ना, दुर्गाला नाही बोलवले का? सांगितलं बाबा दुर्गालाही सांगितले मी कालच, म्हणे मी नाही येईन तर वड्या नाही टाकणार का म्हणे, अशी उलटी पुलटी बोलत होती. आता येऊ का नको येऊ, नाही येईल तर मी कशाला जाईन तिच्या घरी. मग मी बाई मोठी तेडी आहे. का झाला हो ललिता? हं काहून तेडी आहे, सरळच आहे ना तू. नाही नाही शांतताई तसं काही नाहीये. सूर्यकांता म्हणते दुर्गाला नाही बोलवले का? तर मी म्हटली बोलवली बापा, पण आता ते नाही आले तर मी का करू, मी नाही जाईन म्हटले तिच्या घरी, ते नाही येईल माझ्या घरी तर अशा गोष्टी. मग मी मोठी तेडी आहे म्हटली. असा असा असा. अ सूर्यकांता आज कपडे शिवायचे नाही आहेत का? का शांतताई अशा बोलता? एवढं बापा मी कशी बोलते? हा आता काल तू कुंताच्या घरी आली नाही, अर्जंट ब्लाऊज शिवायचे आहेत म्हणून म्हणून म्हटली बापा आज नाही आहेत का कपडे तुझे अर्जंट शिवायचे? नाही नाही कालच सायंकाळी झाले देऊन, ते ना माझ्या लक्षातच नव्हते. ह्या नारायणच्या घरच्या लग्नामध्ये कपडे शिवत राहिली त्यांच्या घरचे, तर ते राहून गेले दोन ब्लाऊज, ते काल सायंकाळी घेऊन गेली. आता नाही आहे तेवढे अर्जंट म्हणूनच तर वड्या टाकायला आली. आता मी नाही येईन तर मग माझ्या घरी येतील का बापा? मग मी काही एकटीच करीन का? हो हो बरोबर आहे बरोबर आहे सूर्यकांता तुझ्या. अहो तिथं पलंगावरच बसून काम नाही टाकलं तर? हं? ललिता ताई पलंग मोडेल म्हणते, एवढे बाया बसून टाक. हो पलंग मोडते, द्या पॉलिथिन द्या, तिथंच बसते पलंगावर ना, मी टाकते वड्या तिथंच बसून. आता एक दोघी जणी बसतील तर नाही मोडत, आता सगळ्याच्या जग सगळ्या बसून तिथं पलंगावर तर मोडेल नाही का पलंग? हो हो ललिता बरोबर आहे तुझ्या म्हणणं, दे दे मला दे बरं. हं पन्नी दे, तिथं बसते मी पलंगावर आणि एका कटोऱ्यामध्ये पाणी दे ना, डाळ दे आणि टाकते मी वड्या. हो हो आणून देते.